नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. विज्ञान विषयातील चालू घडामोडी अंतर्गत आजच्या व्हिडिओचं टॉपिक आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा सरळ सेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओचा विषय आहे गुणधर्म आणि त्यांचे मूलद्रव्य कोणते हे आपण जाणून घेऊयात. पहिला आहे सर्वात हलका मूलद्रव्य हायड्रोजन, सर्वात जड मूलद्रव्य ओस्मियम, सर्वात हलका धातू लिथियम, सर्वात विषारी धातू प्लुटोनियम, सर्वात जास्त विद्युत वहन चांदी. अशा रीतीने आज आपण विज्ञानविषयक चालू घडामोडी अंतर्गत महत्त्वाचा IMP घटक याची माहिती पाहिलेली आहे. चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा सरळ सेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण चालू घडामोडी अंतर्गत विविध विषयांची चालू घडामोडी अंतर्गत माहिती देत असतो. त्यामुळे स्पर्धा परीक्षा, सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी भरती यासारख्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलचा दिवसेंदिवस फायदा होत असताना दिसून येत आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी छोटीशी मदत होईल याच उद्देशाने आपण या यूट्यूब चॅनलची निर्मिती केलेली आहे. त्यामुळे चालू घडामोडी अंतर्गत विविध विषयांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देत असतो. धन्यवाद.